अकोले तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती अंतर्गत उपबाजार आवार समशेरपूर येथे सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजता टोमॅटो, वाटाणा, फरशी, वालवड व इतर भाजीपाला मालाच्या खरेदी विक्रीचे व्यवहाराचा जाहीर उद्घाटन समारंभ सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उपबाजार आवार समशेरपूर येथे आयोजित करण्यात आलेला असून समशेरपूर परिसरातील सर्व शेतकरी बंधूंनी आपला शेतीमाल कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजार आवार समशेरपूर या ठिकाणी आणून विक्री करावा. कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं शेतकऱ्यांना पारदर्शकपणे शेतीमाल व्यवहार होऊन खात्रीशीर पैसे मिळण्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात शेतीमाल विक्री करावी, असे आवाहन सभापती, उपसभापती व सर्व संचालक यांच्या वतीनं अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक चक्रधर भीमाजी सदगीर यांनी सर्व शेतकरी बांधवांना केलं आहे.
नमस्कार, मी श्री चक्रधर भीमाजी सदगीर, अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक. उद्या दिनांक अकरा आठ दोन हजार पंचवीस रोजी आपल्या समशेर अकोले कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समशेरपूर कृषी उत्पन्न बाजार उपबाजार आपल्या भाजीपाला मार्केटचं तांबाटे, वाटाणा, फरची, वालवड ह्या मालाचं उद्या दुपारी दोन वाजता या ठिकाणी उद्घाटन होत आहे. आणि सर्व शेतकरी बंधूंना, आढळा परिसरातल्या सर्व शेतकरी बंधूंना विनंती आहे की उद्या दुपार उद्या दुपारी दोन वाजल्यापासून आपल्या भाजीपाला मार्केटचं या ठिकाणी उद्घाटन होत आहे. आणि सर्व शेतकऱ्यांना एक विनंती का आपला भाजीपा भाजीपाला या ठिकाणी आपले उपबाजार समशेरपूर या ठिकाणी आणावे. या ठिकाणी माल चांगल्या दर्जात विकला जाईल. व्यापारी या ठिकाणी व्यापाऱ्यांबाबतीत व्यापारी एक पारदर्शकपणे बाजार भाव मिळेल, पैशाची कुठलीही अडचण येणार नाही. सर्व शेतकऱ्यांना विनंती की आपला माल हा समशेरपूर उपबाजार या ठिकाणी आणावे, असे मी अकोला कृषी उत्पन्न बाजार सर्व सभापती, उपसभापती, संचालकांच्या वतीने विनंती करतो. या ठिकाणी आढळा परिसर सर्व शेतकऱ्यांना या ठिकाणी आपला माल, भाजीपाला माल हा तांबाटे, वाटाणा, फरची, वालवट हा या ठिकाणी कृषी उत्पन्न बाजार समिती समशेरपूर उपबाजार या ठिकाणी आणावे, अशी मी सर्व संचालक मंडळाच्या वतीने विनंती करतो.